कोल्हारे ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच महेश बिर्ले यांच्या माध्यमातून विकास कामांचा झंजावास सुरू आहे त्यांनी केलेल्या अनेक विकास कामांमध्ये आणखी एक नवीन कामाची भर पडली आहे दामोते येथे उल्हास नदी शेजारी नवीन विधीघाट बनवण्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आलंय या कामासाठी रुपये दहा लाख निधी मंजूर करण्यात आलाय गेल्या अनेक दिवसांपासून परिसरातील नागरिकांना या भागात अंत्यविधीनंतरच्या विधी करण्याकरता अडचणी निर्माण होत होत्या नागरिकांची समस्या लक्षात घेत सरपंच महेश बिर्ले यांनी दशक्रिया घाट बनवण्याच्या कामाला मंजुरी मिळून घेतली आहे कामाचे भूमिपूजन करण्यात आलं असून लवकरच हे काम सुरू होणार आहे महेश विरले यांच्या माध्यमातून सातत्याने समाजोपयोगी कामं केली जात आहेत आरोग्य शिक्षण तसेच सामाजिक क्षेत्रात त्यांचं उल्लेखनीय काम आहे गेल्या अनेक वर्षापासून परिसरात केलेलं काम त्याचप्रमाणे महेश विरले यांची स्वच्छ प्रतिमा यामुळे जनतेकडून पंचायत समितीच्या निवडणुकीकरता उमेदवार म्हणून महेश विरले यांच्याकडे पाहिलं जातं त्यामुळे सध्या होऊ घातलेल्या कर्जत पंचायत समितीच्या निवडणुकीकरता जनतेकडून सुशिक्षित आणि स्वच्छ प्रतिमा असलेले महेश विरले यांचं नाव चर्चेत आहे येथील दशक्रिया घाट दहा लक्ष निधीचं काम आहे आणि आमदार आमदारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली कृपा आशीर्वादाने ही सर्व कामे चालू आहेत कोल्डारे ग्रामपंचायतीमध्ये जे जे मुख्य कामं आहेत जसे की रस्ते असतील स्ट्रीट लाईट असतील पाण्याची त्यानंतर ही जी मूलभूत विकास कामं आहेत यांच्यावर जेवढा भर देता येईल तेवढा ते भर देण्याचा ते प्रयत्न केलेला आहे आणि जवळजवळ पूर्ण कामे ह्या आमचा आमच्याकडे जो चार साडेचार वर्षाचा सत्र होता त्या सत्रामध्ये हो सत्रा पूर्ण करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे यापुढे पण बऱ्या बऱ्याच पुढच्या कामांचं नियोजन आहे खूप मोठं विजन ठेवून आम्ही समोर चाललेलो आहे की दामोते गावाकरता एक स्वतंत्र एक प्रशस्त स्मशानभूमी असावी त्याच्या बाजूला एक खूप सुंदर गार्डनचं हो नियोजन आहे अशा बऱ्याचशा गोष्टी समोर ठेवल्या एक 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 गोष्टी प्रत्येकाच्या समोर येऊन जातील आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांबद्दल तुम्ही विचारलं आहे परंतु हे जे पंचायत समिती वाढ आहे त्यामध्ये मागील चार वर्ष अविरत मेहनत घेण्याचं काम काम करण्याची एक संधी जी मिळाली आहे ती संधी कुठेही आम्ही चुकवली नाही चोखपणे पद्धतीने काम केलेलं आहे ज्या ज्या पंचायत समितीमधील गावामध्ये छोट्या मोठ्या अडचण येतील ज्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतील त्या त्या निश्चितच सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्या ग्रामपंचायत एक आरसा म्हणून जर पाहिलं तर निश्चितच पंचायत समितीमध्ये किंवा पंचायत समिती वार्डामध्ये काम करण्याची संधी आमदार साहेबांमार्फत आपल्याला मिळेल अशी मी आशा ठेवून चाललेलो आहे आजपर्यंत एकही दिवाळी मी घरी मनवली नाही सर्व दिवाळी माझ्या पंचायत समितीमधल्या वार्ड वार्डमधील सर्व गावांमध्ये बनवली आहे आणि यापुढेही तसंच होणार आहे बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या ज्या गोष्टी या पंच समितीतील ज्या पंचकृषीतील नागरिकांकरता करता येतील जसे की ॲम्ब्युलन्स असेल मोफत चष्मावाट शिबिर असेल बऱ्याचशा ज्या ज्या गोष्टी करता आल्या त्या अद्याप परत करतो आहे आणि यापुढे जर संधी मिळाली तर नक्कीच खूप मोठं कार्य करण्याची एक एक आमच्याकडे एक हे एक विजन ठेवून चाललं आहे जसे चार वर्ष मला नाही वाटत आपल्या पंचायत समिती कोणी आमदार साहेबानंतर बघितलं आहे म्हणून परंतु आपण चार वर्ष गेली चार वर्ष ज्या ज्या छोट्या मोठ्या समस्या असतील जिथे उभं राहते तिथं उभं राहण्याचं काम केलेलं आहे आणि जर आमदार साहेबांनी कृपा आशीर्वाद ठेवला तर निश्चितच ही निवडणूक खूप मोठी काही गोष्ट नाही कारण की सर्व जनतेचा आज आपल्याला जो पाठिंबा आहे आणि जो आशीर्वाद आहे तो प्रत्येकाच्या चर्चेतून समोरच आहे दुसरी गोष्ट आहे की आता फक्त आमदार साहेबांच्या शिक्कामोर्तबावर सर्वच्या सर्व गोष्टी विसंबून आहेत नागरिकांची असलेली पसंती त्याचप्रमाणे दांडगा जनसंपर्क आमदार महेंद्र थोरवे यांच्यासोबत असलेले स्नेहसंबंध यामुळे महेश बिर्ले यांना उमेदवारी मिळून ते निवडून देखील येतील असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे कमेंट शेअर अँड सबस्क्राईब